आम्हाला आज विचार करावा लागेल, आम्हाला काय पेरायचं आहे. बाप जर दारू पित असेल तर मुलगा दारू पिणार, यात काही शंका नाही. बाप जर भजनामध्ये बसत असेल तर मुलगा सुद्धा भजनामध्ये बसल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज आम्हाला हा विचार करावा लागेल की आम्हाला काय पेरायचं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा संदेश आम्हाला घ्यायचा आहे. दादा आले आणि मी दारू पितो, त्यांनी कबुली केली, परंतु दादा आजपासून सोडून द्या. मनुष्य म्हणून जगा, पशुपक्ष्यांसारखं जगू नका. पशुपक्षी सुद्धा चांगले स्वाभिमानाने जगतात, आम्ही तर त्यांच्यापेक्षा गेले बितले झालो. 84 लाख योनीमध्ये मनुष्य जन्म आम्हाला मिळालेला आहे. काहीतरी पुण्यकर्म असतील आमचे, तेव्हा कुठे त्या भगवंताने आम्हाला हा शरीर दिला. आम्हाला आमच्या भावना व्यक्त करता येतात, इतरत्र कोणत्याच योनीमध्ये भावना व्यक्त करता येत नाही. रस्त्यावरती रोज कितीतरी कुत्री मरून पडतात, त्यांना म्हणता येत नाही की माझा भाऊ मेला, माझी आई गेली, माझा बाप गेला, कारण त्यांना ते नातं कळत नाही. आम्हाला ते नातं कळतं. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा संदेश सर्वांनी घ्यायचा आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी फार सुंदर भजन लिहिलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा संदेश सर्वांना देण्याचा प्रयत्न करीत आहोत की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अगोदर सांगितलं होतं की हा समाज दारूमुळे आमचा संपूर्ण देश नेस्तनाबूत होईल. आज आम्ही पाहत आहोत 12-12, 13-13 वर्षाचे मुलं सुद्धा दारूच्या दुकानातून निघत आहेत, बारमधून निघत आहेत. छत्रपती शिवरायांनी 13व्या वर्षी तलवार हातामध्ये घेतली, आमचे पोरं 13व्या वर्षी दारूची बाटली हातामध्ये घेतात. वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी पहिला गड तोरणा जिंकला. वयाच्या 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. आज 16व्या वर्षी आमचे पोरं दारू पिऊन मरत आहेत. कुठेतरी हा विचार आम्ही केला पाहिजे. यात सर्वात मोठे योगदान म्हणजे आईवडिलांचं आहे. आणि म्हणून मी प्रत्येक आईवडिलांना सांगू इच्छितो की आज आम्हाला विचार करावा लागेल, आम्हाला काय पेरायचं आहे. जे पेरू ते उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे सुंदरसं गीत भजन जे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेलं आहे.
सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला.
सोडावी लागेल दादा आम्हाला दारू, दारू सोडावी लागेल. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम को उतर जाएगी, मगर एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सवर जाएगी. दारू प्यायची असेल तर प्या ना, हे काय देशी पिता, सकाळी पिता आणि रात्री उतरून जाते. दारू प्यायची असेल तर आमच्यासारखी दारू प्या. आम्ही सुद्धा रोज दारू पितो. आम्ही दारू पितो, राम नामाची दारू पितो आम्ही, आम्ही भक्तीची दारू पितो. आम्ही त्या भगवंतांनी जे आम्हाला सांगितलं आहे की नाम स्मरो, नाम घ्या, तर भगवंतांच्या नामाची दारू आम्ही पितो. काय पिता? जन्मभर एकदा पिऊन पहा, जन्मभर उतरणार नाही. ती शक्ती नामस्मरणामध्ये आहे. आणि म्हणून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं होतं काय
की सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला. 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 सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी हे भजन लिहिले आहे. महाराजांना माहिती होतं आमच्या समाजाला लागलेली कीड म्हणजे दारू आहे. या दारूने आमचा समाज नष्ट होणार, आमच्या समाजातील पुरुषार्थ नष्ट होणार. आणि म्हणून आता तरी हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा, हा उपदेश आम्हाला द्यायचा आहे. आणि म्हणून
दारूच्या पायी कितीतरी झाले नष्ट भुवरी, दारूच्या पायी कितीतरी झाले नष्ट भुवरी, तूही त्या मार्गी लागला, तूही त्या मार्गी लागला, ओळख आपुल्या माणुसकीला.
सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला.
हो
सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला.
घरी मुले बाळे हे कसे बनतात दारूने पिसे, घरी मुले बाळे ही तसे बनतात दारूने पिसे.
कुलधर्म नाश पावला, कुलधर्म नाश पावला, ओळख आपुल्या माणुसकीला.
सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला. सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला.
तुकड्याची एक बातमी, कर दारू पिणे हे कमी.
जय गुरु. विचार येते. आम्ही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं नाव घेण्यासुद्धा लायकीचे नाही आहोत. त्यांच्या चरणाची धूळ सुद्धा आम्ही नाही आहोत. आज आम्ही वाटेल ते करत आहोत आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव आम्ही त्याच मुखाने घेत आहोत. आम्ही कदाचित त्यांचा अपमान तर नाही करत ना, असं वाटतंय मला. ज्या तोंडाने आम्ही दारू पिली त्या तोंडातून आम्ही, हो दादा धन्यवाद, फार सुंदर कार्य करत आहात आपण, तुमच्या कार्याला सलाम आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा तुम्हाला धन्यवाद मानत आहेत की असे तरुण आमच्या देशातून तयार झाले पाहिजे, आमच्या गावातून तयार झाले पाहिजे, असे तरुण झाले पाहिजे तयार, जे खऱ्या अर्थाने दारू पिऊन आपलं आयुष्य बर्बाद करतात, असे तरुण तयार झाले पाहिजे. याला खऱ्या अर्थाने कारणीभूत आम्ही आहोत.
आम्ही कारणीभूत आहोत. प्रत्येक महिलांनी आज संघटन करा. आमच्याकडे आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये मागं नवरात्रीमध्ये आम्ही कार्यक्रम केला. सावली म्हणून गाव आहे, छोटंसं गाव आहे. त्या महिलांनी एकत्रीकरण केलं आणि संपूर्ण गावातून दारू तर नष्ट केलीच केली, परंतु आजूबाजूच्या क्षेत्रातून संपूर्ण तालुक्यातून त्यांनी दारू मुक्त केली आणि त्यांनी स्पेशली आमचा कार्यक्रम ठेवला त्यांनी. मी विनंती करतो प्रत्येक महिलांनी, हे त्या माणसाला कळणार नाही, मनुष्याला कळणार नाही दारू म्हणजे काय, दारू नेमके आम्ही पित आहोत का हे त्याला कळणार नाही. आणि म्हणून प्रत्येक महिलांना विनंती करतो, काहीतरी आपण जोपर्यंत आम्ही बोलणार नाही ना तोपर्यंत काहीच होणार नाही. बोलावं लागेल, येणारी पिढी आम्हाला माफ करणार नाही जर आम्ही बोललो नाही. आम्ही आज जर बोललो नाही ना, उद्याची पिढी सुद्धा आमची बोलणार नाही, उद्याची पिढी सुद्धा आमची अशीच वाया जाणार आहे. म्हणून मी महिलांना विनंती करतो, मी पुरुषांबद्दल अजिबात बोलत नाही, कोणत्याच कार्यक्रमामध्ये मी पुरुषांबद्दल बोलत नाही. महिला, म म्हणजे महत्त्वाची, ही म्हणजे हिंमत आली वाली, आणि ला म्हणजे जिला कोणत्याही क्षेत्रामध्ये जाण्याची लाज नाही तिला आम्ही महिला म्हणतो. मी प्रत्येक महिलांना विनंती करतो, आपल्या गावामध्ये जे काही धर्माच्या व्यतिरिक्त घडत असेल ना, कुठं तरी सांभाळलं पाहिजे, आम्ही तुटून पडलो पाहिजे, कारण महिला महत्वाची आहे. एक महिला या देशामध्ये होऊन गेली, झाशीची राणी लक्ष्मीबाई. कधीतरी त्या माऊलीचा आदर्श घ्या, आई रमाईचा कधीतरी आदर्श घ्या, कधीतरी आदर्श घेतलं पाहिजे आम्ही जिजाईचा. 750 वर्षापासून आमच्यावर जुलूम, अन्याय, अत्याचार होत होते, तरी सुद्धा त्या आईच्या तोंडून शब्द निघत होते की कुणीतरी या महाराष्ट्राचा वाली निर्माण झाला पाहिजे, इतरत्र कोणाच्या नाही, माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज घडले नाहीत, घडवण्यात आलं, त्या आईने घडवलं आणि म्हणून आज आम्ही स्वाभिमानानं जगत आहोत. त्या आईची पुण्याई आहे. छत्रपती शिवरायांचं काहीच या ठिकाणी योगदान नाही, त्या आईने ते संस्कार दिले मुलाला. त्याच आईने संभाजी महाराज घडवले. प्रत्येक अंग न अंग तोडून टाकले तरी सुद्धा दुसरा धर्म स्वीकारणार नाही म्हणून छाती काढून उभे होते संभाजी महाराज. त्यांच्या डोळ्यामध्ये गरम गरम सलाख, तुम्हाला माहिती असेल, डोळा काढून फेकला. बकऱ्याला जसं सोलतात ना त्या पद्धतीने त्यांचा चमडा काढला जिवंतपणे.
कैचीने नखं उपडून घेतली तरी सुद्धा स्वाभिमानाने जगले. काय करायचं ते करा ना. महिलांनी आज संकल्प घ्यायचा आहे. गाव असं सुधारणार नाही आमचं. आम्ही हातात हात घेऊन जर बसलो तर काहीच होणार नाही. साहेबांनी सांगितलं मला, आमच्या गावामध्ये आजपर्यंत भागवत सप्ताह झाला नाही. प्रत्येक गावामध्ये भागवत सप्ताह झाला पाहिजे. येणारी पिढी आम्हाला घडवायची आहे. आम्ही आमचा विचार करून बसलो आहोत. बाल्या बाली दाबाई दाची खोली, केव्हापर्यंत आम्ही हा विचार करणार आहोत? कधीतरी विचार करा समाजाचा. हे असे लेकरं जर जन्माला आले तर कुठे नेऊन पोहोचवतील आम्हाला? कधीतरी हा विचार केला पाहिजे आम्ही. हसून मोकळं होण्यात काही अर्थ नाही. येणारी पिढी आम्हाला माफ करणार नाही जर असे लेकरं जन्माला आलेत तर. म्हणून आज विचार केला पाहिजे. काय विचार करायचं ते करा. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची वाणी या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतो. मी माझ्याकडून काहीच बोलत नाही. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी जे या भजनातून सांगितलं ते सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत. पहा, आता तरी हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, बस एवढं सांगणं आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे,
तुकड्याची एक बातमी, कर दारू पिणे हे कमी, शूरवीर होई चांगला, शूरवीर होई चांगला,
ओळख आपुल्या माणुसकीला.
सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला. सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला.
सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला. सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला.
सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला.
सोड रे सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला. सोड सोड दारूला, ओळख आपुल्या माणुसकीला, ओळख आपुल्या माणुसकीला.
जय गुरुदेव.